शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं शेतकरी बांधवांसाठी मोठा दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील 26 जिल्ह्यांना 307 कोटींची अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भातील GR सुद्धा काल दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासंदर्भातील हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत शेती पिकांचे नुकसान झाल्यास राज्य सरकारकडून पुढील हंगामासाठी निविष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येत असते. तर राज्य सरकारनं नोव्हेंबर आणि डिसेंबर 2023मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जानेवारी 2024मध्ये अनुक्रमे 144 कोटी रुपये आणि 2109 कोटी रुपये दिले आहेत. तसेच जानेवारी ते मे 2024 दरम्यान अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा 596 कोटी रुपयांचा मदत निधी याआधीच निर्गमित केलेला आहे. तर आता नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागीय आयुक्तांकडून निधीचा प्रस्ताव करण्यात आलेला होता. त्यानुसार राज्य सरकारनं 307 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिलेली आहे. तर या संदर्भातील शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस, अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 307 कोटी 25 लाख 29 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिलेली आहे. तसेच 2 हेक्टरची मर्यादा वाढवून 3 हेक्टर करण्यात आल्याचा उल्लेखही शासन निर्णयात करण्यात आलेला आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टर मर्यादेपर्यंत निधी मिळणार आहे. यामध्ये 1 जानेवारी 2024च्या महसूल विभागाच्या निर्णयानुसार मदत देण्यात येणार आहे. म्हणजेच जिरायत पिकांसाठी प्रति हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकांसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर हे 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. यामध्ये एकूण 26 जिल्ह्यांचा समावेश आहे. आता ते 26 जिल्हे कोणकोणते आहेत ते थोडक्यात पाहूयात. यामध्ये कोल्हापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर, तसेच विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा, तर कोकणातील ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या 26 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकांसाठी 3 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. त्याचं वितरण DBT पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर जमा करण्याचे आदेशही या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळालेला आहे, एकूण बाधित क्षेत्र किती आहे, बाधित शेतकरी किती आहे हे तुम्ही GR मध्ये पाहू शकता. या GRची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही सर्व सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. आता या ज्या काही याद्या असतील पंचनाम्याच्या, तर या याद्या तलाठ्याकडे येतील, ते या ठिकाणी अपलोड करतील आणि नंतर तुम्हाला सेतू केंद्रावर जाऊन eKYC करावी लागेल आणि नंतर तुम्ही तुमचं पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यात जमा होतील.
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कॉमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.